मी सर्व सदस्य की त्यांनी आपापला सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे. वर्कआउट हा वीस टक्के असतो आणि त्यानंतरचा जो आपल्याला शरीरासाठी लागणारा आहे तो सकस संतुलित आहार बनवून घ्यायचा आहे आणि आपल्या चॅटबॉक्स मध्ये टाकायचा आहे की आपला फ्लेवर कुठला आहे. येस, तर सर आपला परिचय करून द्यायचा आहे.
येस सर, माझं नाव सुजय नवनाथ कुसळकर आणि मी राहुरी अहिल्यानगर येथील आहे आणि बाय बॅकग्राऊंड मी कृषी विभागात गेली वीस वर्ष म्हसाळा तालुका जिल्हा रायगड येथे कार्यरत आहे आणि गेल्या अडीच वर्षापासून मी आपल्या या रॉयल फिटनेस फॅमिलीशी जॉईन आहे. माझे great coach Uday Bhosale sir आहेत.
येस येस सर, आपले ग्रेट कोच तर ग्रेट आहेतच, तर त्यासोबतच तर सर आपण या अडीच वर्षापासून या फॅमिलीशी जोडलेला आहात, तर या मागचं कारण काय सर? तुम्ही या फॅमिलीला जोडण्याचं कारण काय आणि आज आपण या अडीच वर्षापासून जोडलेले आहात, तत्पूर्वी आपल्याला कुठले डिसऑर्डर होते आणि काय कारण होतं सर?
येस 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 सर, मला मणक्यामध्ये एल फोर आणि एल फाईव्ह मध्ये गॅप होता आणि माझ्या डाव्या पायाची एक शीर दबलेली होती, ज्या कारणानं सर मला पाच मिनिटं चालता येत नव्हतं आणि पाच मिनिटं उभंही राहता येत नव्हतं. दोन वर्ष मी डॉक्टर उपचार केले, परंतु मला काही फरक पडला नाही. शेवटी डॉक्टरांनी ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता, परंतु ऑपरेशन हे मणक्याचं सक्सेस नसतं.
तर तर मी एक मिनिट आपल्याला थांबवतोय की आपण सांगितलेलं आहे पाच मिनिट आपण थांबू शकत नव्हतात. तर अमेझिंग सर, काय अशी जादू आहे आपल्या रॉयल फिटनेस परिवारामध्ये. तर आम्ही जाणू इच्छितो सर की आज आपण एक तास न थांबता असा वर्कआउट केलेला आहे sir. Yes sir, yes, continue.
Yes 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 मला सर मग मी डॉक्टरांनी मला ऑपरेशन करण्याचा सल्ला दिला होता, परंतु ऑपरेशन हे सक्सेस नसल्या कारणाने मी ते टाळलं आणि मी दुसरं म्हणजे डॉक्टरांनी मला वजन करण्याचा पण सल्ला दिला होता, परंतु वजन कसं कमी करायचं हे मला सांगितलेलं नव्हतं.
Amazing sir.
डॉक्टरांनी सांगितलं होतं वजन कमी करा, तुमचे हे आजार आहेत तो बरा होऊ शकतो. तर मी वजन कमी करण्यासाठी खूप प्रयत्न करत होतो, परंतु काय वजन कमी होत नव्हतं. मी युट्यूबवर योगा करायचो, झुंबा करायचो, एक एक दीड दीड तास व्यायाम करायचो, परंतु वजन कधी कमी झालं नाही. कारण काय खायचं काय नाही खायचं हे माहिती नव्हतं. व्यायाम करायचो म्हणजे वीस टक्केच काम करत होतो, परंतु आहारात काही खायचं काय नाही ते माहिती नव्हतं. त्या कारणानं वजन कधीच कमी झालं नाही. सगळ्या गोष्टी करून बघितल्या होत्या, लिंबू पाणी पिलं होतं, मग ते मेथीचं पाणी, सगळ्या गोष्टी केल्या, परंतु काय फरक पडला नाही. मग शेवटी मला माझ्या उदय भोसले सरांनी मला या कॉलची ओळख करून दिली. पहिले तर सर मी निगेटिव्हच होतो, कारण मला डॉक्टरांनी उपचार करून मला फरक पडत नव्हता. तर याच्यामध्ये आल्यानंतर मला फरक पडेल असं मला काही वाटत नव्हतं, परंतु तरी सुद्धा एक शेवटचा पर्याय म्हणून, कारण मला दुसरा काही इलाजच नव्हता, शेवटचा पर्याय म्हणून मी आपली ही फॅमिली जॉईन केली. आणि फॅमिली जॉईन केल्यानंतर मात्र मी प्रामाणिकपणे जसं सांगितलं त्या पद्धतीने मी फॉलो करत राहिलो.
पहिल्या वीस दिवसामध्ये माझं आठ किलो वजन कमी झालं होतं. एका महिन्यामध्ये अकरा किलो वजन कमी झालं. त्यासाठी दोन मॅरेथॉन केल्या होत्या पहिल्या महिन्यातच. अकरा किलो वजन कमी झाल्यासोबत माझे जे डिसऑर्डर्स होते, मणक्यातला जी शीर दबलेली होती ती वजन कमी झाल्या कारणानं हळूहळू मोकळी व्हायला लागली आणि मला जे चालता येत नव्हतं ते मी हळूहळू चालायला लागलो. नंतर तर पाच चार महिन्यामध्ये प्रॉपर एकवीस किलो वजन कमी केलं आणि आता मी रोज जवळजवळ दहा किलोमीटर चालतो. कसलाही आता त्रास नाही. मला आता मणक्यात गॅप होता का नाही हे सुद्धा आठवत नाही. परंतु हा माझा वैयक्तिक रिझल्ट आहे, याच्यापेक्षाही चांगला रिझल्ट हा आपल्याला येऊ शकतो. आणि याच्यासाठी सर नियमित व्यायाम केला, आहारामध्ये नियमित सातत्य ठेवलं, नियमित सकस संतुलित आहार घेतला आणि कधीही मनामध्ये वाईट पॉझिटिव्ह विचारच आले, कधी निगेटिव्ह विचार आले नाही. कधी एकदा जॉईन झाल्यानंतर सर कधी याच्यावर शेक घेतला नाही, कायम शेकच घेतला. त्यामुळे सर हे अमेझिंग असे रिझल्ट आलेले आहे.
येस येस सर, आपण आज सांगितलेलं आहे की सातत्य सर्वात महत्वाचं आहे. सातत्य. आणि आपण पाहू शकता सरांना खूप सारे डिसऑर्डर असे होते. सरांनी जे केलंय ते त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर आपण पाहूया सरांचा आफ्टर आणि बिफोर. तर सर, हा फोटो पाहिल्यानंतर काय वाटतं सर? आज हा जो बिफोरचा फोटो आहे नाईन्टी वन केजीचा, तर हा किती दिवसापूर्वीचा आहे सर?
सर हा साधारणतः मला वाटतं दोन हजार बावीसचा फोटो आहे हा. मी जॉईन होण्या अगोदरचाच एक महिना अगोदरचा फोटो होता. त्यावेळेस नेमका चष्मा लागला होता, परंतु चष्मा मला कधी सूट झाला नाही. मी परत कधी चष्मा वापरलाच नाही फॅमिली जॉईन केल्यानंतर. ऑक्युलर डिफेन्स ही आपल्या याच्यासाठी टॅबलेट आहे, ती मात्र मी रेग्युलर घेतो. त्याच्यामुळं मला चष्म्याची कधी परत गरज लागलीच नाही.
येस येस सर, काय अमेझिंग असा बदल झालेला आहे आपल्यामध्ये. खूपच छान आणि अमेझिंग असा बदल आपण केलेला आहे. आणि त्यासाठी सर्वात महत्वाचं आपण सांगितलेलं आहे की सातत्य आणि आपला वीस टक्के वर्कआउट आणि ऐंशी टक्के सकस संतुलित आहार आणि सरांमध्ये झालेला बदल अमेझिंग अमेझिंग असा बदल झालेला आहे. तर सर, आपण सांगितलेलं आहे की यापूर्वी आपण युट्यूबचं ऐकलेलं आहे, जिरा पाणी, लिंबू पाणी पिलेलं आहे. तर त्यामध्ये आपला किती बदल झालेला होता सर? किती किलो वजन कमी झालं होतं आणि त्यासोबतच आपले जे डिसऑर्डर होते त्यामध्ये काय बदल झालेला होता सर?
नाही सर, त्याच्यामध्ये मला काही बदल झाला नव्हता. माझं एक एक किलो वजन कमी व्हायचं, त्याच्या पलीकडे माझं कधीही वजन कमी नाही झालं. कारण मी व्यायाम करायचो, नंतर इथं व्यायाम झाल्यानंतर नाश्ता करायचो, चहा प्यायचो. व्यायाम केल्यानंतर काय खायचं काय नाही खायचं हे मला माहीतच नव्हतं. त्याच्यामुळे माझं एक किलोच्या वर साधारणतः एक तीन चार महिन्यामध्ये मी केलं होतं, ते एक किलोच्या वर कधी वजन कमी झालं नाही.
Yes yes sir. तर एक गोष्ट जाणवते सर आपल्या बोलण्यातून, जर स्वतः आपण काही करत असाल तर त्यामध्ये रिझल्ट येईल अशी गॅरंटी देऊ देऊ शकत नाही, पण आपल्या गुरुचं मार्गदर्शन जर असेल, आपण काय करतोय आणि आपण काय करायला पाहिजे, काय खायला पाहिजे, हे जर आपल्या कोचचं आपण ऐकलं तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट हा येतो. आणि मी सर्व सदस्यांना सांगू इच्छितो की हा सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, व्यक्ती परत्वे वेगवेगळा रिझल्ट येऊ शकतो आणि सरांमध्ये झालेला हा बदल त्यांचा वैयक्तिक आहे. तर सर आपण आपल्या मणक्यामध्ये गॅप आणि एका पायाची सीर दबलेली आहे असं आपण सांगितलेलं आहे, तर त्यामध्ये आपण डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे वजन कमी करण्यासाठी गेला होता, पण तिथं वजन कमी झालं नव्हतं, तर त्यामध्ये काय सांगू इच्छिता सर आपण आपल्या हॉस्पिटल बिलामध्ये?
Yes sir. Yes. मी जर समजा आपल्या कॉलवर कोणाला जर समजा माझ्यासारखे प्रॉब्लेम असतील, मणक्यात गॅप असेल, शीर दबलेले असेल, सायटिकाचा प्रॉब्लेम असेल, तर त्यांनी नियमित वर्कआउट करणं खूप गरजेचं आहे.
आणि
कारण वर्कआउट केल्यामुळे काय होतंय, आपल्या शरीरातील ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं, शरीरातील ऑक्सिजन लेवल मेंटेन होते आणि वर्कआउट हा फक्त वीस टक्के काम करतो. वर्कआउट सोबत आपण न्यूट्रिशन घेतलं तर आपल्या बॉडीची जी गरज आहे, आपली जी न्यूट्रिशन डिफिशियन्सी आहे ती परिपूर्ण होते. दुसरं, याच्यासोबत मी कॅल्शियम आणि जॉईंट सपोर्ट या गोळ्या आजही घेतो. त्याच्याने खूप फरक पडतो. आपल्या शरीरामध्ये कॅल्शियम कमी असतं, दुसरं जॉईंट सपोर्ट या दोन टॅबलेट घेतल्या तर आपल्याला निश्चितच फरक पडतो. परंतु आपण सातत्य ठेवायचं आहे. प्रॉपर तीन महिने केलं तरच रिझल्ट मिळतो, नाहीतर आपण दोन दिवस करतो, चार दिवस सोडून देतो, परत दोन दिवस करतो आणि परत म्हणतो रिझल्ट नाही, तर तसं आयुष्यात रिझल्ट येणार नाही. सातत्य खूप गरजेचं आहे. नियमित वर्कआउट, नियमित न्यूट्रिशन जर आपण घेतलं तर शंभर टक्के हा फरक पड-, इथं पडत आहे. इथं कोणीही डॉक्टर नाही, इथं सगळे वेलनेस कोच आहेत. इथे आपली लाईफस्टाईल सुधारली जाते. माझी जी चुकीची लाईफस्टाईल होती, मी रोज रात्री उशिरा झोपायचो, पाच सकाळी उशिरा उठायचो, कधीही वर्कआउट करायचो नाही, खाण्यापिण्यात एकदम स्पायसी ऑइली, दिवसभरातनं दहा दहा कप चहा प्यायचो. ही माझी चुकीची लाईफस्टाईल होती. तिच्यामध्ये मी बदल केला. आता मी रोज साडेचार वाजता उठतो, नियमित एक ते दीड तास व्यायाम करतो, व्यायामासोबत हे सकस संतुलित आहार घेतो आणि जेवणामध्ये सुद्धा मी खूप बदल केलेला आहे. जेवणामध्ये सुद्धा मी आता ऑइली खात नाही, जास्त स्पायसी खा, जास्त कमी केलेलं आहे. नॉनव्हेज म्हणजे जेवढं आपल्या शरीराला गरजेचं आहे त्याप्रमाणेच आहार घेतो. शरीराला जेवढी गरज आहे तेवढंच खातो, त्याच्या पलीकडे जास्त खात नाही. त्याच्यामुळं हा फरक पडलेला आहे. नियमित चालतो, नियमित मी दहा हजार पावलं चालतोच चालतो. हा जो सात बदल मी माझ्या लाईफस्टाईल मध्ये केला त्याच्यामुळे मला हा अमेझिंग असा रिझल्ट आलेला आहे. आणि आपल्या कॉलवरही आपल्या कॉलवरही आपले रॉयल फिटनेस फॅमिलीचे सगळे ग्रेट कोचेस आहेत, ते सुद्धा आपल्याला एवढंच सांगतात, नियमित व्यायाम करा, नियमित सकस संतुलित आहार घ्या, पॉझिटिव्ह विचार ठेवा, वीस किलोला एक लिटर या पद्धतीने पाणी प्या आणि कमीत कमी सहा ते आठ तास झोपा.
येस येस सर,
या पाच गोष्टी जर फॉलो केल्या तर शंभर टक्के रिझल्ट हा येतोच येतो. फक्त त्याच्यामध्ये सातत्य पाहिजे. मी याच गोष्टी फॉलो केलेल्या आहेत वजन कमी करण्यासाठी आणि आजही याच गोष्टी फॉलो करतो, म्हणून मी आजही मेंटेन आहे.
आणि या कॉलेजचे नवीन नवीन जे सदस्य आहेत त्यांनाही मी सांगतो, आपण फक्त या पाचच गोष्टी फॉलो करायच्या आहेत आणि आपले कोच सांगतील त्या पद्धतीने फॉलो करायचं आहे.
Yes yes sir,
स्वतःचं डोकं चालवायचं नाही आहे, कारण आपण स्वतःचं डोकं चालून चालूनच आपलं वजन वाढलेलं आहे, आपल्या व्याधी वाढलेल्या आहेत. जर आपण या कॉलवर जॉईन झालो असेल तर शंभर टक्के आपण आपल्या कोचचं ऐकायचं आहे. आपला आपण आपलं डोकं चालवायचं नाही, आपण आपलं कोचला स्वाधीन व्हायचंय. कोच सांगतील त्या पद्धतीने फॉलो करायचं. तीन महिनेच तुम्ही करून बघा, शंभर टक्के रिझल्ट हा येतोच येतो.
yes yes sir, ज्याप्रमाणे आज आपलं आपण वर्कआउट केलाय स्पीडनं आणि त्याच स्पीडनं आपण आपला अनुभव पण सांगितलाय सर. खूपच छान आणि जबरदस्त असा आपला वर्कआउट होता आणि जबरदस्त असा आपला एक्सपिरियन्स पण होता सर. अमेझिंग. आज तुम्ही पूर्ण जीवनाचा अनुभव आजपर्यंत आपण जे काही केलंय तो आपला अनुभव आपण फक्त फक्त आणि फक्त दहा मिनिटामध्ये आपण सांगितलेला आहे सर. खूपच छान. आणि सर सर्व आम्ही आपल्या कॉलवरती बरेचसे पार्टिसिपेंट फक्त वर्कआउट करतात आणि लिव्ह होतात, त्यासाठी आपण काय सांगू इच्छिता सर? फक्त वर्कआउट करणं आणि त्यामुळे आपल्याला रिझल्ट येऊ शकतो का सर?
नाही नाही, वर्कआउट फक्त हा वीस टक्के काम करत असतो, तसा आपल्याला आयुष्यात रिझल्ट येणार नाही. जे येतात नुसतं वर्कआउट करतात आणि निघून जातात, त्यांना कधीही रिझल्ट येणार नाही. माझं त्यांच्यासाठी एकच सांगणं आहे, तुम्ही वर्कआउट करा, परंतु वर्कआउट सोबत तुमच्या शरीराची जी गरज आहे, तुम्ही काय करताय, नुसतं शरीराला थकवताय, शरीराकडनं तुम्ही घाम काढून घेताय, परंतु त्या शरीराचा जो घाम निघालेला आहे तो तुम्ही परत त्याच्यासाठी तुम्हाला शरीराला सकस संतुलित आहार देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण एक्सरसाइज करतो आपल्या शरीरातील लाखो पेशी तयार होतात, लाखो पेशी मरतात, परंतु ज्या आपल्या लाखो पेशी तयार होतात त्यांना जिवंत ठेवण्यासाठी आपल्याला सकस संतुलित आहार देणं गरजेचं आहे. आणि हे आपण वर्कआउट केल्यानंतर दहा मिनिटातच देणं गरजेचं आहे, तरच आपल्या चांगल्या मसल्स बिल्ड होणार आहे आणि आपल्याला दिवसभर एनर्जेटिक वाटणार आहे, थकवा जाणवणार नाही. आपण जर नुसताच वर्कआउट केला तर आपण दिवसभर मरगळलेलं राहणार आहे, आपल्यामध्ये एनर्जी ही शून्य राहणार आहे. आणि आपण जास्त दिवस वर्कआउट, आज मी जसा वर्कआउट केला, जे न्यूट्रिशन घेत नाही त्यांनी वर्कआउट करून बघायचा, असा वर्कआउट आपल्याला जमतो का, कधीच जमणार नाही. हा वर्कआउट म्हणजे नियमित वर्कआउट आणि सकस संतुलित आहार, याच्यामुळे हा स्टॅमिना बिल्ड झालेला आहे. तर असा स्टॅमिना आपल्यामध्ये बिल्ड होऊ शकत नाही. माझं एकच सांगणं आहे, आपण जर या कॉलवर जॉईन झाला असाल तर वर्कआउट तर कराच करा, परंतु वर्कआउट सोबत सकस संतुलित आहार हा आपल्या कोचकडनं आजच मागून घ्यायचा आहे, याच्यामुळेच रिझल्ट येतो. Yes sir.
Yes yes sir, खूपच छान आणि जबरदस्त. मी आपला वर्कआउट जो असतो वीस टक्के आहे, ऐंशी आणि त्यानंतरचा जो प्रोग्राम आहे ऐंशी टक्के प्रोग्राम तर हंड्रेड पर्सेंट रिझल्ट येतो. आणि तो सरांनी अनुभवलेला आहे, सरांनी पाहिलेला आहे की यापूर्वी त्यांनी खूप सारे प्रयत्न केले होते पण त्यांच्यामध्ये कुठलाही काडी मात्र बदल झालेला नव्हता. आणि आज सर जे बोलतात ते स्वतः अनुभवातून बोलतायत आणि त्यांनी मनापासून आपल्याला अनुभव सांगितलेला आहे सरांचा, त्यांच्यामध्ये झालेला बदल हा त्यांनी सांगितलेला आहे. खूपच छान आणि जबरदस्त असा आजचा अनुभव आहे सर. आणि आजचा वर्कआउट तर सुपर फास्ट असा वर्कआउट होता आणि खूपच छान जोडीनं आणि गोडीनं वर्कआउट केलाय सर. तर सर, या आपल्यामध्ये तर बदल झालेलाच आहे, तर त्याचसोबतच आपण आम्ही पाहिलेलं आहे की मॅडमांची स्पीड जी होती ती पण खूप जबरदस्त अशी स्पीड होती सर. तर मॅडम पूर्वी जॉईन झालात की तुम्ही जॉईन झालात सर?
आम्ही दोघं जण सोबतच जॉईन झालो सर. ज्या दिवशी आम्ही जॉईन केलं आहे दोघांनी जॉईन केलेलं आहे, कारण आम्हाला एकट्याला कुणाला आरोग्य द्यायचं नव्हतं, दोघांनाही आम्हाला आरोग्याची गरज होती. त्याच्यामुळे आम्ही पहिल्यापासून दोघं जॉईन आहेत आणि आजही दोघं जॉईन आहेत सर, आणि शेवटपर्यंत दोघंच जॉईन राहणार आहात. या कॉलवर सगळ्यांना मी सांगतो, आपण एकट्याने वर्कआउट करायचं नाहीये, एकट्याने फिट व्हायचं नाही, तर आपल्या जोडीदाराला सुद्धा फिट करणं, जोडीदार सुद्धा आपला लाईफ टाईम आपल्या सोबत राहायला पाहिजे, त्यासाठी त्यालाही फिट करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे सर सगळ्यांनी आपल्या जोडीदारासोबत वर्कआउट करावा. आम्ही रोज जोडीदारासोबत वर्कआउट करतो, दोघंही सोबत वर्कआउट करतो, सोबत न्यूट्रिशन घेतो. तरी माझी सगळ्यांना कॉलवर विनंती आहे की सगळ्यांनी आपल्या जोडीदारासोबत उद्यापासून वर्कआउट करावा.
येस येस सर, खूप छान आपण सांगितलेलं आहे की जीवनाचा जर गाडा आपल्याला शेवटपर्यंत छान आणि असा रणगाड्यासारखा जर पळवायचा असेल तर त्याची चाके महत्वाची आहेत. त्याचप्रमाणे आपण आपल्या संसाराचे गाडी दोन जे चाके आहेत ती चाके आपण मजबूत ठेवण्याचं काम जोडीने आणि गोडीने करत आहात, तरच आपण जीवनाचा गाडा शेवटपर्यंत नेणार आहोत. तर खूपच छान आणि अभिनंदन आहे सर आपलं, आपण की जोडीनं आणि गोडीनं वर्कआउट करताय. तर आपण जाणूया मॅडम मध्ये काय बदल झालेला आहे आणि काय केलेलं आहे मॅडमांनी की ही एनर्जी मॅडम मध्ये तयार झालेली आहे. तर नमस्कार मॅडम.
येस सर, नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार मॅडम, गुड मॉर्निंग. आणि आपला परिचय करून द्यायचा आहे मॅडम. आम्ही तर आता वर्कआउट आपला पाहिलेला आहे आणि दोघांची जोडी जी होती ती खूपच छान आणि जबरदस्त राधाकृष्णाची जोडी अशी दिसत होती आम्हाला. आणि आपल्यामधील जी लयबद्धता होती ती पण खूप छान आणि जबरदस्त अशी लयबद्धता होती मॅडम. तर आम्ही जाणू इच्छितोय या पाठीमागचं राज.
Yes sir, thank you. Sir, सर्वात प्रथम मी माझा परिचय करून देते. माझं नाव शीतल सुजय कुसळकर. बाय बॅकग्राऊंड एक हाऊसवाईफ होते सर, आता एक वेलनेस कोच झाले. आणि सर मी मी माझ्यासाठी नाही सर झाले ते जॉईन, सरांसाठी. मग सर म्हटलं तू जर माझ्यासोबत करशील तर मी जॉईन होईल. मग मी सरांसोबत झाले सर जॉईन. आणि मला माहित नव्हतं सर माझं वजन वाढलं होतं. मला होता थायरॉइडचा त्रास होता, वजन पण वाढलेलं होतं, पण तेवढं मला जास्त अशा डिसऑर्डर नव्हत्या सरांसारख्या. सरांना जसं एकदम खूप जास्त पेन होत होतं ना, त्रास होत होता, तेवढं नव्हतं. मग सरांसोबत मी पण जॉईन झाले आणि मग मला थायरॉइड होता सर आणि पंचवीस एम जीचीच गोळी चालू होती, ती गोळी बंद झाली सर. आणि मी माझं पंधरा किलो वजन कमी केलंय सर फॅमिली जॉईन झाल्यावर.
यस यस, क्या बात है मॅडम. पंधरा केजी वजन आपण कमी केलेलं आहे आणि हा पंधरा किलो वजन आपण या फॅमिलीशी जोडण्यापूर्वी आपल्याला असं वाटत नव्हतं की माझं पंधरा किलो वजन वाढलंय.
नऊ
तर हा, तर या फॅमिलीशी जोडण्यापूर्वी आपल्याला कधी वजनाबद्दल कधी वाटलंच नव्हतं, पण असा कुठला त्रास होता का मॅडम की आपल्याला वजन वाढल्यामुळे?
वाढलंय सर. नाही. नाही सर, हा होता सर, त्रास होता. वजन वाढल्यामुळे काय टाचा दुखत होत्या. प्रत्येक लेडीजला असतं ते वजन वाढल्यामुळं टाच दुखणे, कारण की दिवसभर किचन मध्ये उभं म्हणजे उभं राहणं हे ते करणं, त्याच्यामुळे टाचा खूप दुखायच्या, पण एवढं लक्ष नव्हते देत सर. जेव्हा फॅमिली जॉईन केली, मी thank you म्हणाल उदय सरांना, त्यांच्यामुळे ही छान फॅमिली भेटली. उदय सरांनी लास्ट मग एक प्रयत्न करून, आणि मग मी सरांचा फोन आला तेव्हा मी सरांच्या बाजूलाच होते. सरांना म्हटलं आपण एवढं सगळं दवाखाने वगैरे केलेत तर एक चान्स म्हणून बघूया, हे पण करून बघूया. आणि मग सरांसोबत मी पण जॉईन झाले. लगेच दुसऱ्या दिवशीपासून वर्कआउट आणि लगेच सकस संतुलित आहार हे जेव्हा आलं तेव्हाच आम्ही वर्कआउट चालू केला सर, आणि दोन्ही सोबतच चालू केलं. तेव्हापासून आतापर्यंत जॉईन आहे आणि व्हिडिओ ऑन करूनच वर्कआउट आहे सर आमचा.
येस येस मॅडम, खूप छान, खूप छान आणि जबरदस्त. आणि सर्व महिलांना असं वाटतंय की मी घरामध्ये काम करते, काम केल्यामुळे माझी एनर्जी तिथं खर्च होते, माझं वजन वाढलेलं नाही, मला कुठलेही डिसऑर्डर नाही. पण महिला
घरातल्या व्यायामामुळे खूप एक्सरसाइज होते असं वाटतं, पण काही नसतं सर. घरातल्या व्यायामामुळे एक्सरसाइज नाही होत. प्रत्येक महिलांनी स्वतःसाठी एक तास दिलाच पाहिजे. मी प्रत्येक महिलाला इथं सांगू शकते, या कॉलवर ज्या महिला आहेत त्यांना, की स्वतःसाठी एक तास द्या. तुम्ही फिट राहाल तर नक्कीच आपल्या घरातले सर्व फिट राहाल. कारण की आपण एक्सरसाइज नाही केली, आपण जर फिट नसलो मग आपलं काही ना काही दुखत राहणार आहे दिवसभर. पाय दुखणं, कंबर दुखणं, आणि प्रेग्नन्सी नंतर प्रत्येक लेडीजला हे त्रास असतात सर, कंबर दुखणं, पाय दुखणं, गुडघे दुखणं. त्याच्यामुळे प्रत्येकाने, प्रत्येक महिलाने स्वतःसाठी एक तास द्या आणि बघा नक्कीच तुम्हाला दिवसभर फ्रेश वाटेल. आणि मग तुम्ही फ्रेश राहाल, तुम्हाला काही त्रास नसणार, मग नक्कीच आपल्या घरातले देखील छान राहणार सर. म्हणजे त्यांना देखील काही त्रास नसणार, ते देखील आजारी पडू शकणार नाही. तुम्ही फक्त हेल्दी फिट राहा, घरातले पण आपोआप हेल्दी फिट होतील.
येस येस मॅडम, खूप छान असा अनुभव आपण सांगितलेला आहे. तर मॅडम, आज आपल्याला काय वाटतं सरांकडे पाहिल्यानंतर की हा अमेझिंग असा बदल झालेला आहे सरांमध्ये आणि आपल्यामध्ये, काय वाटतंय मॅडम आपल्याला?
सर, जेव्हा सरांना त्रास होता सर, मी पाहिलाय तो जवळून, कारण की कुठं फिरायला जाणं किंवा शॉपिंगला जाणं, तर सर गेल्यावर पहिले खुर्ची बघायचे बसण्यासाठी, खुर्ची शोधायचे, पहिले बसून घ्यायचे, कारण की सरांचा पाय गळून जायचा, सरांना पुढं चालणं शक्यच नव्हतं सर, चालताच येत नव्हतं. मग ते खुर्ची बघितल्यावर कसं तरी वाटायचं sir.
Yes yes, one minute madam, आपण पाहू शकता सरांचा आणि मॅडमांचा आफ्टर बिफोर फोटो.
मॅडम, हा फोटो कधी काढलेला आहे आणि काय वाटतं मॅडम या फोटोशी पाहिल्यानंतर?
येस सर, जॉईन होण्याच्या आधीच काढलेला आहे फोटो. विश्वास नाही बसत सर हे आपणच आहे म्हणून, कारण की पोट ढेरी वगैरे म्हणजे परत गालावरचं फॅट वगैरे, विश्वास नाही बसत सर तेच आहे म्हणून. आणि माझ्या मुली देखील म्हणतात सर जुने फोटो पाहिल्यावर ही तूच आहे का म्हणून, पण नाही बसत सर, विश्वास नाही बसत हे आपणच आहे. पण झालाय सर, हे अमेझिंग जे ट्रान्सफॉर्मेशन झाले ते आपल्या रॉयल फिटनेस फॅमिलीमुळेच. आणि खूप खूप धन्यवाद म्हणाल सर या रॉयल फिटनेस फॅमिलीला, ह्यांच्यामुळं एवढी म्हणजे छान आता लाईफस्टाईल झाली आहे आमची.
येस मॅडम, तर आम्ही या फोटोमध्ये पाहिल्यानंतर असं वाटतंय की आपण अ, जो व्यायाम तर केलाय आणि या, या फॅमिलीशी जोडल्यानंतर आपला जो बदल झालाय आणि त्याबरोबरच आपल्या चेहऱ्यामध्ये आणि कलरमध्ये पण बदल झालाय. असं काय जादू आहे मॅडम, अ, यामध्ये आपण काय केलंय की आपल्यामध्ये असा खूप छान असा बदल झालेला आहे?
येस सर, काही केलं नाही सर, फक्त लाईफस्टाईल चेंज केली. सर म्हणतात तसं जे कोच सांगतील ते ऐकलं, लाईफस्टाईल चेंज केली. रोजचा एक तास वर्कआउट, वीस टक्के आपला वर्कआउट आणि ऐंशी टक्के न्यूट्रिशन. आणि बा बाकीचं पण आहे खाण्यापिण्यात जे बदल, जास्त ऑइली खायचं नाही, तेलकट खायचं नाही, जास्त गोड खायचं नाही, तेच बदल केले सर आम्ही. म्हणून आता हा बदल दिसतोय सर त्याच्यामुळेच.
येस येस, जबरदस्त असा आपला एक्सपिरियन्स आहे आणि आजचा वर्कआउट तर खूपच छान आणि जबरदस्त असा होता मॅडम. तर आपण या सर्व सदस्यांना काय अशी अ, अ, सांगू इच्छिता मॅडम?
या जे नवीन पार्टिसिपेट असतील किंवा ज्या महिला असतील त्यांना मी फक्त एवढं सांगू शकते, तुम्ही वर्कआउट करा, फक्त व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा. व्हिडिओ ऑफ करून वर्कआउट केलं तुम्हाला अजिबात रिझल्ट येणार नाही. कारण की व्हिडिओ ऑफ करून जे वर्कआउट करतात ना त्यांना ते नाही करतात, नाही करत वर्कआउट, कारण की बघूच शकत नाही तुम्ही वर्कआउट करताय, तुम्ही बसलाय, तुम्ही बघताय, काही कळत नाही. त्याच्यामुळे व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा. व्हिडिओ ऑन करून वर्कआउट केल्यावर कसं तुमच्या कोचला समजणार आहे तुम्ही कसा वर्कआउट करताय, काय करताय. चुकीचं म्हणजे पायात शूज घातले की नाही, व्यवस्थित track pant T shirt wear केलाय की नाही, पायाखाली मॅट आहे का, हे सगळं तुमच्या कोचला दिसतं. आणि हे सगळं आपल्याला जरुरी सर वर्कआउटसाठी. जर हे नसेल ना तर आपल्याला इजा होऊ शकते, पाय दुखू शकतात. त्याच्यामुळे व्हिडिओ ऑन करून वर्कआउट करा. वीस टक्के आपला फक्त वर्कआउट आहे, वर्कआउट करा आणि हे सगळं संतुलित आहार घ्या, आपली लाईफस्टाईल चेंज करा. एवढंच सांगू शकते सर ह्या फॅमिलीत जे आता जे ऐकतात, जे फॅमिली मेंबर आहेत त्यांना, नवीन फॅमिली मेंबरला.
येस येस मॅडम, खूपच छान आणि जबरदस्त असा आपला एक्सपिरियन्स आज झालेला आहे आणि वर्कआउट तर खूपच छान. आणि अ, आमच्यासाठी एक महत्वाचा सल्ला आपण दिलेला आहे की व्हिडिओ ऑन ठेवून वर्कआउट करा आणि सकस संतुलित आहार. खूपच छान वाटलं मॅडम आपल्याशी बोलून आणि आजचा आपला एक्सपिरियन्स पाहून अ, खूपच छान वाटलं. अ, आणि आपण या कॉलवरती किती दिवस प- किती दिवसापर्यंत टिकून राहाल मॅडम?
Thank you. Life राहणार सर, लाईफ टाईम राहणार या कॉलवर. नाही सर, नाही सोडणारच नाही. आता ही जी लाईफस्टाईल एवढी चांगली अमेझिंग लाईफस्टाईल आहे आणि ती परत पहिली लाईफस्टाईल नको सर. त्यापेक्षा आता जी आहे ती असंच चालू ठेवून असंच मेंटेन आणि हेल्दी राहणार आहे सर आता. पहिली लाईफस्टाईल नकोय सर आता आम्हाला.
येस येस खूपच छान आणि जबरदस्त. आपण पाहिलेला आहे मॅडमांमध्ये झालेला बदल हा त्यांचा वैयक्तिक आहे आणि त्यांनी जे केलंय ते त्यांनी आज आपणाला त्यांच्याच अ, तोंडून सांगितलेलं आहे आणि त्यांच्यातील अमेझिंग असा बदल आपण पाहिलेला आहे. तर त्यासाठी आपण सर्वांनी उद्यापासून आपला कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट करायचा आहे आणि आपला सकस संतुलित आहार आजच आपण आपल्या कोचची.
आणि सर कॅमेरा ऑन ठेवून वर्कआउट तर आहेच आणि नंतरचे जे एक्सपिरियन्स होतात ना, जे कोचचे किंवा इतर एक्सपिरियन्स होतात ना, ते देखील ऐकणं खूप महत्वाचं आहे. कारण की जेव्हा आपला आपण जेव्हा एक्सपिरियन्स ऐकतो तेव्हा आपला शंभर टक्के माइंडसेट होतो का खरंच ह्या समोरच्या मॅडम मध्ये किंवा सरांमध्ये असा बदल झालाय, आपल्यात नक्कीच होणार. हे जे पॉझिटिव्ह माइंडसेट असतं सर, ते ह्या एक्सपिरियन्स ऐकल्यामुळे होतं सर. त्याच्यामुळे एक्सपिरियन्स पण ऐकत चला. कॉल झाल्या झाल्या, वर्कआउट झाल्या झाल्या लिव्ह होऊ नका, एवढंच सांगू शकते.
येस येस मॅडम, खूपच छान. सरांनी ज्याप्रमाणे सांगितले पाच सूत्री प्रोग्राम, तोच आपण पाच सूत्री प्रोग्राम सांगितलेला आहे. आपल्या कोचचं मार्गदर्शन, positive mindset, water intake, सकस संतुलित आहार, अं, खूपच छान आणि जबरदस्त. अं, आजचा वर्कआउट खूपच छान झाला मॅडम आणि आजचा एक्सपिरियन्स तर त्याहूनही अं, जबरदस्त असा झालेला आहे. अं, असाच वर्कआउट आम्हाला गाईड करा अशी इच्छा बाळगतो आणि धन्यवाद मॅडम. आप-